नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हडपसरमध्ये सह्याद्री रुग्णालयात तोडफोड, उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांचा गोंधळ. हडपसरमधील सह्याद्री रुग्णालयात उपचारादरम्यान ज्येष्ठ रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांकडून रुग्णालयात तोडफोड केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. योग्य उपचार न केल्यामुळे मृत्यू झाला असा आरोप करत नातेवाईकांनी रुग्णालयातील उपकरणांची नासधूस केली. शिवसेनेच्या वैद्यकीय कक्षाचे शहर प्रमुख अजय सपकाळ यांच्या वडिलांचे सह्याद्री रुग्णालयात निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर ही तोडफोड झाल्याची माहिती आहे. मी वैद्यकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळे रुग्णालय प्रशासनाने वैर ठेवून माझ्या वडिलांवर अयोग्य उपचार केले असा गंभीर आरोप अजय सपकाळ यांनी केला. न्याय मिळेपर्यंत आणि रुग्णालय सील होईपर्यंत येथून हलणार नाही असा इशारा देत नातेवाईकांनी ठिकाणी आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तोडफोडीत सहभागी असलेल्या चार जणांना ताब्यात घेतले आहे. एकूण आठ जणांवर हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये अजय केरू सपकाळ, कुणाल हनुमंत सपकाळ, शुभम संजय सपकाळ, गौरव गणेश सपकाळ, विश्वजित कुंडलिक कुमावत, मंगेश दत्तात्रय सपकाळ, वैभव हनुमंत सपकाळ आणि विनायक अजय सपकाळ सर्वजण उद्योगनगर महम्मदवाडी हडपसर येथील रहिवासी आहेत. रुग्णालयातील तोडफोडीनंतर काही काळ रुग्ण व कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील तपास हडपसर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.